Chikhaldara तालुक्यात सध्या गहू काढणीला सुरुवात झाली असून बाजारात पाहिजे तसा भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी पसरलेली आहे. यावर्षी गव्हाचे पाहिजे तसे उत्पन्न निघत नसल्याने गहू उत्पादक शेतकऱ्यांचे लावलेला खर्च जेमतेम निघणार की नाही असे शेतकऱ्यांमध्ये बोलले जात आहे. यावर्षी गव्हाचा पेरा चांगला असल्याने शेतकऱ्यांना चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती, कारण पंधरा दिवसाआधी याच गव्हाला व्यापारी तीन हजाराच्या पुढे विकत होते. आता कुठेतरी शेतकऱ्यांच्या घरात गव्हाचे उत्पन्न यायला सुरुवात झाली, तेवढ्यात बाजारात गव्हाचे भावात कमालीची घसरण झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात शासनाविषयी नाराजी निर्माण झाली आहे आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या गव्हाचे मोठे नुकसान झाले आहे. गहू बारीक झाल्याने शेतकऱ्यांना आर्थिक चिंता सतावत आहे. शेतकऱ्यांच्या समोर एक ना एक समस्या नेहमी सतावत आहे. कुठे गहू कापून ठेवला आहे तर कुठे शेतात गहू उभा आहे, त्यामुळे गहू बारीक पडला आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतात गहू कापून ठेवला आहे, त्यामुळे गहू काळा पडत आहे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात गव्हाचे नुकसान झाले आणि हरभरा सुद्धा काळा पडलेला आहे. त्यामुळे शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी चुरणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. गहू काळा पडलेला आहे व हरभऱ्याला अंकुरण झालेले आहे व शेतकऱ्याला जसा पाहिजे तसा मार्केटमध्ये भाव मिळत नाही आहे. भाव पण कम झालेला आहे आणि अद्यापही शासनाने पंचनामे केले नाही. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला मदत करावी.
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.